I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनल मी पोयनाडकरमध्ये. आणि आज पुन्हा एकदा आपण आलो आहोत गेल्या वेळी जे जिताडीचे मासे पकडलेले त्याच ठिकाणी आलो होतो आपण mashemari करण्यासाठी. आणि आजचे पार्टनर आहेत आपल्यासोबत नेहमीप्रमाणे लहू आहे इकडे, इकडे आहे धैर्य आणि एक नवीन मा माणूस आहे आपला मित्र आहे आपल्यासोबत अनेक. असे आज चौघजण आलो आणि आणखी एक दोघं जण येणार आहेत, त्यांना जरा लेट येणार आहे, ते कामास्त जरा लेट झाले त्यांना. मग आम्ही पुढं घेऊन जालं घेऊन आता बघा धैर्य इकडे जालं घेऊन आलोत. आणि आम्हाला आता ह्या मागच्या वेळी आपण बोईट मासे ह्या शेतामध्ये भरपूर पकडले आणि आता सुद्धा मच्छी ह्याच्यामध्ये भरपूर दिसतोय. आता बघूया जालं आपण टाकू. आपल्याकडे मेन जाले काय दीड बोटी तो आपण आणलेला नाही, तो आता थोड्या वेळात ते गणेश भाऊ घेऊन येतील आणि मग आता ह्यात आपण प्रॉपर mashemari करू. आज किती व्हिडिओमध्ये मच्छी भेटेल ती ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा मित्रांनो, कारण तुमच्या चॅ सबस्क्राईबने आम आमचे होप्स वाढतात व्हिडिओ बनवण्यासाठी. तर तुमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर आता कंटिन्यू पहा मच्छी किती भेटते ते. तर मित्रांनो बघा एक जाल आपण लावून घेतलाय लव तिकडून आता त्याची खालची खडी म्हणजे खालची रशी आहे ती मातीमध्ये पुरत येतोय. आता बघूया काय भेटतं जाल. एक मासा अटकलेला पण पण त्याला आपण काढायला नाही गेलो तोपर्यंत तो निघून गेला. आता बघूया ह्याच्या पुढं आपल्याला काय भेटतंय. लव काय एक मासा घालवलास तू,
गेला तो सटकला यार.
बघूया काय भेटतंय आता.
मोठा होता, बोईट होता.
बोईट मासा
मला घे, मला घे जरा.
चल घालवशील.
कमी कमी कमी.
आ तो बघ वरडतोय बघ आतला. शेवटी एक शिवडा पकडलेलाच आहे, मच्छी आत आहे. बघूया आता काय भेटतंय.
ई.
थांब धर, पकड पकड आणि मी काढतो.
तो दे मला.
मी आलो ना इथून तर आतला लागलो बाबा, इथून असं आलं तो इकडं तो शिवडा.
मित्रांनो जाल टाकता टाकताच मासे भेटायची सुरुवात. मागच्या वेळी पण असंच जाल टाकला आपण आणि जिताडा लागलेला.
तो तिथं काहीतरी लागलं बघ, रशी खाली नाही बघ तिने. डबलं डबलं तो लागलं होतं. तो बघ रशी आलते बघ.
अ?
चला,
जाऊ दे पिशवी आहे.
अशी आपली शिवड्यानी बोनी झालेली आहे. मित्रांनो तुमच्याकडे ह्या माशाला काय बोलतात नक्की सांगा. काय काय बोलतात त्याला? मला आमच्याकडे शिवडा बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात नक्की सांगा या माशाला. गाठ मारून ठेव.
नाही तर जायचं
मग
नाही. अशी नको, अशी नाही.
फायनली आपले जालं लावून झालेले आहेत आणि आता खरी मच्छी पकडण्याला आपली सुरुवात होणार आहे. तो शिवडा एक भेटलाय, तो आपण मस्त की झावलीमध्ये जिवंतच ठेवलाय, जिवंतच आहे तो एकदम एक नंबर. आपली सुरुवात मस्त झाली. मागच्या वेळी पण सुरुवात आपली जिताड्याने झालती आणि ह्यावेळी शिवडा मासा. तुमच्याकडे मित्रांनो ह्या माशाला काय बोलतात काय नक्की कमेंट करून सांगा. युपी बिहार साईडला याला वाला कातू काय काय बरेच नाव आहेत. आपल्या महाराष्ट्रात काय नाव आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर आता आपले फायनली जाल लावून झालेत आणि आता मच्छी हुसकवायची सुरुवात करतोय लवू, तिकडे आहे धैर्य आणि मी स्वतः आणि इकडे आहे अनेक. बघूया आता आपल्याला मच्छी काय भेटते ते. हा असं तर आ बघा काहीतरी गुतला असा वाटतोय ना. लवू हा मच्छी लागत नाही याला, मच्छी निघून जाते.
काय ना काय जाऊन दे बरं. अरे मोठा असंच लागल.
हो
लागला
ना
मग काय हल्ला असेल का रे?
हो
हाय
नाही. चला पुढे चला.
हो लागल.
जालाला एक कटला गुतलाय, अजून काय भेटतंय बघूया.
बघा.
Good size. हा हाय बघ इथे एक आणखी एक लागलाय. थांब रे. हा मस्त साईज. हा हा काढ, हा काढ एक, तिकडे पण एक लागला की टाक.
आगे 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 खोल ती, खोल खोल खोल.
मस्त साईज आहे पण. हा तिकडे पण दोन तीन लाख.
हा मी काढतो, तुम्ही जा.
दोन लाख दोन लाख तिकडे चल.
जा तुम्ही तिकडे जा, मी काढतो.
चल तू चल. तिकडं परत दोन जाला जालाला लागलेत काहीतरी. हा एक नंबर ती बघ,
इथे लागला, इथे लागला.
बघूया काय आहे.
त्या कपड्यात काय मोठी जात रे.
जाते ती.
नाही रशी खेचतोय, बघूया. तीन मासे तर गेलेत आपल्या जालाचे निघून. हा अजून आहे जालावर, बघूया. बोईट काय हाय काय हाय, शिवडा. हा बोईट आहे, बोईट आहे.
दे.
शेवटी बोईट भेटलाय. देणे काय झालं, निघतंय का नाही?
काय डोका अडकलाय.
मग थांब आलो, ठेव.
तिकडचा वास इकडे फिरून मला वाटतं.
नाही जाम बोईट रे. हे बघा शेख मासा बोईट. मच्छी आहे भरपूर, पण आपल्याकडे झालं मोठ्या साईजचे आहेत, फक्त जिताडांची झालं आहे, त्याला क्वचित मासा लागतोय बोईट. तर पण मित्रांनो मस्त की बघा स्नेक हेड मरेल, आणि आपल्याकडे काय बोलतात त्याला डाकू, अजून काय ते दुसरं एक बोलतात.
हा बघा मित्रांनो, डाकू डाकू
खूप चिकट आहे मासा. पिशवी इकडे पिशवी.
गटार खारबा. हा बघा मित्रांनो, बऱ्यापैकी साईज आहे.
हे असे भेटले होते तरी चालते.
आणि इथं कटला पण आहे मित्रांनो.
ओके.
हा बघा मित्रांनो कटला
वरती गाठ मारायची. हे बघ, ही गाठ मारायची, ही रशी घेऊन चालायचं फक्त, वजन नाही घ्यायचं हातात, फक्त रशी घेऊन चालायचं.
हां,
तो टोला लागतो.
मच्छी ती मरणार नाही.
सर्पासारखा डोका आहे तो.
त्याला स्नेक हेडच बोलतात हो इंग्लिशमध्ये, त्या माशाला स्नेक हेड बोलतात.
सेम सर्पासारखा तोंडाचा, काय फरक नाही, डोले बिले सेम. बोईट मस्त भेटले.
पूर्ण हा पाण्यात असायला पाहिजे, म्हणजे जिवंत राहील ना मच्छी, मरणार नाही. कटला छोटा का लागते, मोठा का लागत मग?
हा काय छोटा आहे.
छोटा या.
<coughs> आपल्या जाळ्याच्या मानाने छोटा आहे ना. ते दोन मासे गेले मला बेकार वाटलं रे.
मस्त होती साईज, बोटच होती ती.
बोईट का तिथं असला बोईट होता रे.
तो तो मासा बसला, मासा बसला गेला इकडं.
हाच मच्छी अच्छा.
गाण्या बघत येतो तो.
तो झाला असता तर बोटच रास पकडली असता आतापर्यंत. बोट जाणार नाही त्या जालाची. मी आता दीड बोटी घ्यायला लागतील त्याला मला. मी फक्त जिताड्यांचाच मारा ठेवलेला, बोट बिट. चला आता मित्रांनो, ह्या शेतातून आपली मच्छी पकडून झालेली आहे. कमीत कमी एक दीड किलो मच्छी भेटली. आणि दाखव किती मच्छी भेटल्यात. एक दीड किलो मच्छी भेटलेली आहे याच्यामध्ये. आता आपण दुसऱ्या शेतामध्ये ट्राय करू. मोठा जिताड पकडण्याची अपेक्षा आहे, बघू आता भेटते. मागच्या वेळी आपण आता दोन जिताड आपल्याला एक नंबर साईजचे भेटलेले. आता ह्याच्या पुढं काय भेटते बघूया.
तर मित्रांनो दुपारचे आता वाजलेले आहेत साडेतीन आणि ऊन एवढा लागतंय ना, हालत बेकार. तरी पण आपण आता जाळं त्या शेतातून जाल काढलेत आणि इकडे आता लहू जाल तिकडे घेऊन गेलाय. आता ह्या शेतात काय मच्छी भेटते बघूया. गेल्या वेळी आता ह्या शेतामध्ये आपल्याला बोईट मासे भरपूर भेटलेले, भरपूर म्हणजे भरपूरच भेटलेले, वीस एक बोईट मासे भेटलेले. आज काय भेटते बघूया, कारण मेन मेन आपल्याकडे काय आहे, बोईटाचे जाळं नाही आहेत, जाळं ते आपले जिताड्यांचे आहेत. तर त्याला आज काय भेटेल ते बघूया. बोईटं भेटले तर ठीक, नाही तर अजून आपण दुसऱ्या शेतात ट्राय करू आणि बोजा बिसरा उचलू, कारण ऊन तर भरपूर लागते. आणि मच्छी आपल्याला जेवणाची तर मच्छी भेटलेलीच आहे. बघूया आता मोठा काय मासा भेटते का अजून, आता ट्राय करूया शेतामध्ये आपण. आणि ऊन एवढा लागतोय की हालत बेकार बेकार हालत एकदम. मित्रांनो व्हिडिओ करण्यासाठी खूप मेहनत घेतो, तर व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हे बघा मित्रांनो, गल टाकला आपल्या मित्रांनी, ते बघा ठुसकी लागते तिकडं. गलाला काय होतंस गांडूल
गांडूळ
आहे, मच्छी आहे तशी आहेत, पण
मच्छी आहे बरे आहे.
पहिला पण यायला आलेलाच
नाही सकाळी बघितलं ना ते जाम हलवत होतं याच्यात.
बोयट बोयट जाम आहेत रे.
हम्म.
त्याविषयी आम्ही ह्या जाल टाकलेली ना, वीस पंचवीस बोयटं लागलेली. कुठल्या वाडीवरचा?
नाही ना वाडीवर
ज्ञानवाडी.
नागझरीच्या वरती आहे ती.
हां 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 हां. तर मित्रांनो बऱ्याच वेळानंतर आपल्या भावाला लागला एक कटला, साडेतीन किलोचा असेल लगभग. अजून असे दोन तीन भेटले तर जेवणाचं काम होऊन जाईल. कमीत कमी मला वाटतं दहा ते पंधरा मिनिटानंतर तो भेटलेला आहे. त्याच्या आधी दोन भेटलेत, त्याच साईजचे सेम भेटलेत. हे बघा, एक चिमणा आहे अडीच किलोचा आणि हे साडेतीन साडेतीन किलोचे दोन कटले
चिमणा पण आहे एक. साडेआठ.
आणि आम्ही चाललो आता आमची जाळं हुसकवायला.
म्हणजे. आणि आता बराच जर आम्ही आराम केलेला आहे, कारण ऊन एवढा आहे ना, भरपूर ऊन आहे, त्याच्यामुळं जरा विश्रांती घेतली
बरोबर दाखव.
इकडे दाखवा काका, ते इकडे
सावलीमध्ये. आता आपण जाळं टाकून कमीत कमी पंधरा वीस मिनटं झाले ना.
हो, पंधरा वीस मिनिट झालेले आहेत.
झाली आरामात.
आता पंधरा वीस मिनिटात आता जाळाला काय भेटलं आहे ते बघू, काय भेटली असेल ती मच्छी घ्यायची आणि गप घरची रसा धरायची.
आता बघ आता.
हा बघा, आपण भरपूर प्रयत्न करतोय, अजून दोन तीन भेटले तर जेवणाचं काम होऊन जाईल. बघूया काय आहे जाळाला इथं, काही नाही.
चला काहीच नाही आता झाला.
हो सोडून जा तिथं सोडू
आता आणि खेळत हे करत घेतो
का तो तो काढू मी.
नाही, तो हात काढून घे, तो निघाला की त्याला काही नाही. चला मित्रांनो, जेवणाची मच्छी भेटलेली आहे आपल्याला. आता झालं काढून घेऊ, कारण भरपूर ऊन आहे आणि मच्छी काय एवढी जास्त भेटली नाही, तरी पण कालवणाची झाले. उन्हामुळे खूप दमल्यासारखा झाला, त्यामुळे जी काही मच्छी भेटले ती आता घ्यायची आणि घरची रस्ता धरायची. तुम्हाला आता हे जाल काढून झाल्यावर मच्छी किती भेटले ती दाखवतो आणि व्हिडिओला इथंच एंड करू. पहिले आता जालं काढून घेऊ. पाण्यामध्ये चिखलामध्ये धावून धावून खूप दमाला झाला आहे. धीरे काय दमलास? नाही, धीरे नाही दमणार, अजून यंग बॉय आहे ना तो. थांबायचा का जायचा?
तुमच्यावर आहे.
चला बस झाला तर निघू आता. हा बघा आता आपला लास्ट पार्टनर येतोय. मच्छी पकडून झालेली आहे आपली आणि शेतामध्ये चिखल पण भरपूर आहे.
आज काय मच्छी भेटली नाही जास्त.
मच्छी भेटले नाही पण भेटले बऱ्यापैकी भेटले.
हे बघा,
कालवणाचे झालेत, कमीत कमी एक ते दीड किलो मच्छी आहे.
हे बघा. बोधं उठवल्यास.
हे काय.
आहेत बोधे पण आहेत त्याच्यामध्ये, अर्धे माझ्याकडे आहेत. तर अशा प्रकारे आपली आजची mashemari झालेली आहे आणि बऱ्यापैकी बघा ह्या बोध्या पण भेटल्यात. टाक त्याच्यामध्ये. मच्छी बऱ्यापैकी भेटले, नाही बोलता येणार नाही पण बऱ्यापैकी भेटले. तर व्हिडिओला आता इथंच एंड करू. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.